सूचना त्याच्यावर जी आहे की हा, पुढे जायचं.
तीन.
1, 2, 3, 4, 5.
यार काय लिहिलं बघा.
लाल सिग्नलला थांबले, तीन घरे पुढे जा.
8 7 14.
6.
काय लिहिलं बघा ते, जा पुढे.
एक घ्या पुढं.
दोन्ही एका घरात आल्यावर काय करायचं?
चार.
ॲज it is आपण जसं जातो
मी म्हणलं कट कट आहे.
चार.
नाही नाही.
सहा.
आला आला, आमचा गट जवळ आला. आला गट जवळ आला आमचा. बघ बघ बघ.
मुंडे सर आहेत त्याच्यामध्ये.
सहा सहा.
काय काय? वळणावर वेग कमी केला, एक घर पुढे जा.
चार.
सर्व विद्यार्थी या बालपणामध्ये रमलेले आहेत. अतिशय बालपणाचं या ठिकाणी खेळामध्ये अतिशय सुंदररित्या भाग घेत आहेत. मॅडमनी हा पाठ अतिशय सुंदररित्या याचं सादरीकरण करत आहेत. त्या विद्यार्थी कृतीमध्ये या ठिकाणी विद्यार्थी त्या कृतीचं सूचनेनुसार प्रत्येक गट कृती करत आहे आणि खेळामध्ये भाग घेत आहे.
एक घर राहिलं, दोन. Okay sir.
6.